चला आज आपण बनवूया कारले मसाला फ्राय. आपले कारले कटिंग करून झालेले आहे. आता आपण यांना गरम पाण्यामध्ये बॉईल करून घेऊ. तर मी तीन कांदे घेतलेले आहे, कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे, अद्रक आहे, मोठ्या मिरच्या तीन घेतलेल्या आहे, लसूण आहे चॉप केलेला, हिरवी मिरची आहे, चार टमाटे आहे. यांच्या आपण कटिंग करून पेस्ट बनवून घेणार आहे. मिक्सरमध्ये टाकून दळून घेणार आहे. पाणी उकळलंय, आपण आता याच्यामध्ये कारले आहे ना बॉईल करून घेऊ. याला एक चांगली उकळी होस तर दहा मिनिटं आपण बॉईल करून घेऊ. हा सोडा आहे, सोडा आणि मीठ, त्याचा कडूपणा निघून जाण्यासाठी आपण सोडा आणि मीठ घातलेलं आहे याच्यात. कारले आपले चांगले बॉईल झाले, दहा ते पंधरा मिनिटं झाले. आपण आता यांना थंड पाण्यामध्ये काढून घेऊ. हे फक्त कारलेच घ्यायचे, बिया जर घेतले तर भाजीला कडूपणा येऊन जाईल. कारले पूर्ण काढून झालेले, आपण आता यांची कोटिंग बनवून घेऊ.
तेल. आता आपण यांना मस्त कारल्यांना कोटिंग करून घेऊ डीप फ्राय करण्यासाठी. घेतलेले मी मीठ, हळद, जिरा, अजवाइन, बेसन पीठ, कॉर्नफ्लॉवर. आता यांना मिक्स करून घेऊ. हलकी कोटिंग करायची आपल्याला, हे डीप फ्राय करून काढून घ्यायचे तेलातनं. नंतर आपण भाजीची प्रोसिजर करून घेऊ. आपलं आता तेल गरम झालेलं आहे, जास्त कडक पण नाही केले, कमी आचूच करणार आहे आपण. आता यांना डीप फ्राय करून घेऊ कारल्यांना. आपले डीप फ्राय झालेले आहे, <clears throat> crispy झालेले बघू शकता तुम्ही. आपण आता यांना काढून घेऊ. मस्त कुरकुरीत झाले. आपण आता मसाल्याची तयारी करून घेऊ. या आपण कांदा, टमाटर, हिरवी मिरची पेस्ट केलेले फ्राय करून घेऊ त्याला चांगलं. ग्रेव्ही चांगली परतून घेऊ आपण तेल सुटूस तर. ग्रेव्ही चांगली फ्राय झालेली आहे. आपण आता याच्यामध्ये काही मसाले घालून घेऊ. हळद आहे, मीठ, किचन किंग मसाला, गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर. मसाल्यांना चांगलं परतून घेऊ आपण पाच मिनिटं. मसाल्याने चांगलं तेल सोडलेलं आहे, व्यवस्थित मसाला फ्राय झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये कारले डीप फ्राय केलेले घालून घेऊ. दोन मिनिटं आपण परतून घेऊ मसाल्यामध्ये कारले. कारले चांगले मसाल्यामध्ये फ्राय झालेले आहे. आपण आता याच्यामध्ये थोडीशी ग्रेव्ही बनवण्यासाठी मी थोडंसं पाणी ॲड करतो, कारण की मला थिक ग्रेव्ही ठेवायची, जास्त पातळ नाही करायची. त्यामुळे आपला मसाला व्यवस्थित रेडी झालेला आहे. आता आपण आता कारल्याची भाजी काढून घेऊ. कारले मसाला फ्राय.